कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना गावागावात भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. हर एक गावात सभा विक्रमी गर्दी करत आहेत. काल गिजवणे गावात काही युवक राष्ट्रवादीचा प्रचार करत होते. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गिजवणे येथे. कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघाचे जिल्हा परिषदचे उमेदवार सौ शैलजा पाटील व पंचायत समितीचे उमेदवार सौ सुनीता देसाई यांच्या प्रचारात आज गल्ली गल्लीत दारोदारी जाऊन प्रचार करत आहेत. काही ग्रामस्थ, काही युवक आपल्यासोबत आहेत, तसेच माजी उपसरपंच नितीनदादा पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका कशा प्रकारे ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. आज गिजवणे तुम्ही दारोदारी जात आहे, काय वाटतं, कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
आज जिल्हा परिषद निवडणुकीच्या व पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब तसेच जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सतीशदादा पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या पूर्ण मतदारसंघातल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही हक्कानं जनतेशी जाऊन आम्ही मतं मागत आहोत आणि लोकांचा प्रतिसादसुद्धा अतिशय चांगला आम्हाला मिळत आहे. साहेबांनी जी कामं केले, रस्ते असून देत, गटर्स असून देत, पानंद रस्ते असून देत, मला वाटतं अगदी प्लेविंग ब्लॉक, मंदिर, तसेच वेगवेगळ्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांनी जे वैद्यकीय सेवा दिलेल्या आहेत, ऑपरेशन, सगळ्या ह्या गोष्टी जनतेने एवढं विश्वास दाखवलेला आहे आपल्या पक्षावरती. आपले दोन्ही उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत, आपल्या सुनीता देसाई तसेच आपले शैलजाताई निवडून येण्यात कोणताही कसर राहणार नाही. अगदी प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला ठाम सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
तुम्ही देखील या गावचे युवक आहेत, प्रचारात तुम्ही सक्रिय आहेत, काय सांगाल नेमकं पाठिंबा देण्याचं नेमकं कारण काय?
खरं तर तुम्ही आज बघितलं तर सगळे युवक आमच्या पाठीशी उभे आहेत. मागचे जर 8-10 दिवस बघितला तर अखंड मतदारसंघात पायाला भिंगरी लावून ही सगळे युवक आमच्यासोबत फिरत आहेत. गेली 5-10 वर्ष जी सतीश पाटील साहेबांनी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जी या मतदारसंघात कामं झालेली आहेत, जी युवकांच्यासाठी ज्या गरजा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत, त्या माध्यमातूनच आणि त्याच्या ह्याच्यावरच ही सगळी युवक आपल्या पाठीशी आहेत. सगळ्या युवकांनी यावर्षी निर्धार केलेलाच आहे की हा विजय नक्की राष्ट्रवादी पक्षाचा होणारच आहे. दोन्ही उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने विजय होऊन येणार आहे, त्यात कुठलीच शंका नाही.
एक इतर विरोधक पण प्रचारात आहेत, रिंगणात उतरलेले आहेत, काय वाटतं कोणाचं पारडं जड होईल?
खरं तर विरोधकांचा चेहरा ह्या मतदारसंघात माहीतच नाही आहे, पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, जर आपल्या साईडला जे उमेदवार उभे आहेत ह्यांचा जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक गावातल्या लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत त्यांची सगळ्यांची नावं माहिती आहेत, त्यांचं कार्य माहिती आहे. हे दोन्ही कामं ज्यांचे जर बघितला तर विरोधकांचा इकडे कुठेच कड लागणार नाही, ही मात्र ही एक काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे आमच्या दोन्ही आणि तिकडून सुद्धा त्या पंचायत समिती मतदारसंघातून सुद्धा जे आमच्या उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांचा विजय हा नक्की झालेला आहे, हे आम्हाला सांगण्यात काहीच हे होत नाही.
धन्यवाद. तुम्ही देखील या गावचे ग्रामस्थ आहेत, काय वाटतं, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे राष्ट्रवादीच्या उमेदवारांना?
2009 साली विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांच्या कार्याचा स्पर्श या मतदारसंघाला झाला आणि या प्रत्येक गावागावामध्ये विकास कामांचा सह्याद्री रचला गेला. प्रत्येक गावागावातल्या घरापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्यात माननीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय सतीशदादा पाटील यांनी यशस्वी प्रयत्न करून या मतदारसंघाचा कायापलट पूर्णतः केलेला आहे. आता इथं समोरच विठ्ठल मंदिर आहे. एक उदाहरण देतो. 2012ला ह्या विठ्ठल मंदिराचा स्लॅब अक्षरशः गळत होता, वरची खडी आणि सळ्या उघड्या पडल्या होत्या. त्यावेळी सतीशदादा आषाढी एकादशीच्या निमित्तानं आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी चटकन म्हणजे निर्णय घेतला आणि माननीय मुश्रीफ साहेबांच्याकडं वरच्या हॉलकरिता सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामुळे जवळपास 10 लाखाचा निधी या हॉलकरता दिला. त्यामुळं मंगल कार्यालय अतिशय सुंदररित्या झालं आणि त्यामुळं मंगल कार्य गोरगरिबांची पार पडली जाऊ लागली. त्याचप्रमाणे 2 वर्षापूर्वी वारकरी संप्रदायाची गेली 10-20 वर्ष सातत्याने ह्या मंदिराला सर्व काही आहे पण शिखरच नाही, ही सातत्यानं त्यांना खंत वाटायची आणि ती खंत त्यांनी वारंवार बोलून दाखवल्यानंतर माननीय सतीदादांनी या विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या सहकार्यानं स्वतःचा निधी म्हणजे स्वतः त्यांनी खर्च करून हे शिखर बांधलं. शिखराचा देखील कळसारोहण समारंभ अतिशय सुरेख पार पडला. त्याचप्रमाणे आता ह्या मंगल कार्यालयाला स्वच्छतागृह नव्हतं, आता ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणजे माननीय मुश्रीफ साहेब, त्यासाठी सतीशदादा आणि ग्रामपंचायत या सर्वांच्या सहकार्यातून ते काम चालू आहे आता आणि अतिशय युद्ध पातळीवर काम सुरू आहे. आता येणाऱ्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या वेळी त्यांच्या म्हणजे समस्त वारकरी संप्रदायाची ती मागणी होती, त्यानुसार ते काम पूर्णत्वाकडे जाईल. अशा पद्धतीनं प्रत्येक आता गावागावात म्हटलं तर नाही म्हटलं तर आमच्या गावात गिजवणी गावात 14-15 कोटीची कामं माननीय मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने आणि माननीय सतीशदादांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीमार्फत झालेली आहेत. कित्येक लोकांना मरणाच्या दाढेतून, अगदी यमाच्या दाढेतून वाचवून, दुर्धर आजार आणि आजारी असणाऱ्या त्यांना मुंबई पुण्यासारख्या 5 स्टार हॉटेलमध्ये, हॉस्पिटलमध्ये दाखल करून 4-5 लाखाची ऑपरेशन, म्हणजे जवळपास त्यांची आपल्या प्रॉपर्टी त्या ऑपरेशनच्या खर्चापायी विकाव्या लागल्या असत्या, ते स्वतः मोफत मान्य मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नातून होताना आज कित्येक लोक जीवदान प्राप्त झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत की नुसताच त्यांनी रस्ते, गटारी किंवा इतर पायाभूत सुविधेचा विकास केलेला नाही, तर एकूणच या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केलेला आहे. म्हणून जनताच त्यांना या विकास मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार किंवा या मतदारसंघाचे भाग्यविधाते असे संबोधते.
हे सर्व अनेक मंदिराचे जीर्णोद्धार केलेले, अनेक कोट्यावधीची विकास कामं केलेले, कितपत विश्वास वाटतो विजयाबाबत?
विजयाबाबत विश्वास म्हणजे अगदी खात्री या विकास कामातून देता येते की जवळपास मोठ्या मताधिक्यानं हा विजय साजरा होणार आहे आणि येत्या 7 तारखेला मतदान झाल्यानंतर
9 तारखेला.
मतदानाची 9 तारखेला निश्चितच आपण सर्वजण गुलाल उधळू, यात तीळ मात्र शंका आम्हाला, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटत नाही.
9 तारीख, 9 तारीख. धन्यवाद.